मध्य प्रदेशातील जबलपूरच्या तरुण इंद्रकुमार तिवारीच्या लग्नाची समस्या आता चर्चेचा विषय बनली आहे. शेतकरी आणि अर्धवट शिक्षक असलेल्या इंद्रकुमारचे लग्न वय झाल्यानंतरही ठरत नव्हते. हळहळवून तो अनिरुद्धाचार्य महाराजांच्या दरबारात गेला आणि त्याची व्यथा सांगितली. महाराज, माझ्याकडे 18 एकर जमीन आहे, पैसा आहे, पण कोणीही मुलगी लग्नासाठी राजी होत नाही. ही विनंती ऐकून अनिरुद्धाचार्यांनी गंमतीत उत्तर दिले, इतकी संपत्ती असेल तर तुम्ही साधू का होत नाही? गरिबांमध्ये हे सर्व दान करा. हा प्रसंग व्हिडिओत कॅप्चर झाला आणि झपाट्याने व्हायरल झाला. लोकांच्या भावना उसळल्या. कुणी हसले तर कुणी गंभीरपणे विचार करू लागले. या प्रसंग व्हिडिओ बघून खुशी तिवारी इंद्रकुमार सोबत लग्न करायला तयार झाली आणि इंद्रकुमारचे लग्न झटकन ठरले. पण आता एक नवीनच घटना घडून परिसरात खळबळ माजली आहे. ज्या मुलीशी त्याचे नाते जुळले, तिने अचानक एक धक्कादायक पाऊल उचलले आहे. काय ते? हा प्रश्न सर्वांच्या मनात घोळत आहे. जबलपूरच्या इंद्रकुमार तिवारीची कहाणी आता एका अपघाती, रक्तरंजित शेवटाकडे वळली आहे. त्याचा व्हायरल झालेला व्हिडिओ, अनिरुद्धाचार्यांचा आशीर्वाद आणि लग्नाच्या आनंदानंतर केवळ 2 तासातच त्याच्या जीवनाचा अंत झाला. 6 जूनच्या रात्री उत्तर प्रदेशच्या कुशीनगरमध्ये इंद्रकुमारचा मृतदेह एका नाल्यात सापडला. शरीरावर चाकूच्या घावांचे वार, रक्ताने भिजलेले कपडे. हा भीषण प्रकार पाहताच पोलिसांनी ताबडतोब चौकशी सुरू केली. हा सर्व खुशीचा खेळ होता. लग्न हा फक्त एक खोटा डाव होता. या दरम्यान साहिबा बानो उर्फ खुशी तिवारी हिचा हात या खुनात लागला. तिने सोशल मीडियावर इंद्रकुमारला ओळखून त्याच्याशी खोट्या प्रेमाचे जाळे रचले. लग्नापूर्वी तिने बनावट आधार कार्ड दाखवून त्याला फसवले. लग्न झाल्यानंतर केवळ 2 तासातच तिने आपल्या 2 साथीदारांसोबत मिलाफ करून इंद्रकुमारला क्रूरपणे ठार मारले. ही पैशांसाठी केलेली हत्या आणि 18 एकर जमिनीचा लोभासाठी, या सर्व गोष्टीवरून खुशीचा हेतू स्पष्ट होता. इंद्रकुमारकडील रोख रक्कम लुटणे आणि त्याच्या 18 एकर जमिनीवर अधिकार मिळवणे. लग्नानंतर तिने त्याचे फोटो काढले, पण हे सर्व विधवा म्हणून हक्क सिद्ध करण्याचा डाव होता. पण पोलिसांनी तिचा गुन्हेगारी प्लान अडथळ्यात आणला. साहिबा म्हणजेच खुशी आणि तिचे साथीदार यांना पोलिसांनी क्रिमिनल केसमध्ये अटक केली आहे. पण इंद्रकुमारच्या आई वडिलांच्या जीवात जीव उरला नाही. एकावेळी ज्याचे लग्न झाल्याचा आनंद होता, तोच मुलगा आता कुटुंबाला शोकात बुडवून गेला. तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच सत्य घटनांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील.